मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी ग्रुप डायनॅमिक वेल्फेअर असोसिएशन मुंबई या संस्थेचा सातवा वर्धापन दिन साजरा झाला. वर्धापन दिनानिमित्त अजून एका समाजकार्यात भर पडावी असा हेतू समोर ठेवून बेघर लोकांना त्यांनी वस्त्रदान केले. ग्रुप डायनॅमिक संस्थेची कामराजनगर घाटकोपर येथील संस्थेने तयार केलेली माणुसकीची भिंत एम एम आर डी एच्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवे प्रकल्पामध्ये बंद झाल्यामुळे बेघर लोकांना कपड्यांची होणारी मदत पूर्णपणे बंद झाली. अशा बेघर लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रथम माणुसकीच्या भिंतीजवळील बेघर लोकांना कपडे वाटप केले आणि त्यानंतर सहा संघ करून वेगवेगळ्या शहरांमध्ये ठिकठिकाणी जाऊन कपडे वाटप केले. सातव्या वर्धापन दिनानिमित्त सात वेगवेगळ्या शहरातील बेघर लोकांना कपडे वाटप करण्यात आले. घाटकोपर, चेंबूर, गोवंडी, टिळकनगर, मुलुंड, डोंबिवली आणि ठाकुर्ली या भागांमध्ये कपड्यांचे वाटप करण्यात आले. वर्धापन दिनाच्या या समाजोपयोगी कार्यक्रमामध्ये संस्थेचे अध्यक्ष अलंकार शेडगे तसेच इतर पदाधिकारी, सभासद सुयोग रांबाडे, महेश पवार, विक्रांत जगदाळे, योगेश धुरी, विनय बंगाल, गौरी पाताडे, साहिल शेडगे, आदित्य खाडे आणि सायली मोरे हे उपस्थित होते. सर्वांनी हा दिवस अगदी उत्साहाने साजरा करून आठव्या वर्षामध्ये पदार्पण केले.